क्रिकेटमध्ये एखाद्या फलंदाजाने मारलेल्या सिक्सचे अंतर किती होते हे काही क्षणात आपल्याला कॉमेंटेटर सांगतो. टीव्हीच्या स्क्रीनवरही आपल्याला फलंदाजाने फटकावलेल्या बॉलने सीमारेषेपर्यंतचा प्रवास कसा केला हे ग्राफिकच्या माध्यमातून दाखवले जाते. पण हे सिक्सचे अंतर नेमके मोजतात कसे हा प्रश्न तुम्हालाही कधी ना कधी पडला असेल ना? चला तर मग आज जाणून घेऊया सिक्सचे अंतर मोजतात कसे. सिक्सचे अंतर मोजण्यासाठी भौतिकशास्त्रातील दोन पद्धतींचा वापर केला जातो. त्यातील एका पद्धतीत न्यूटनच्या दुसऱ्या नियमाचा वापर केला जातो. यामध्ये बॉलरने फेकलेल्या बॉलचे स्पीड, बॅटरने बॉल मारल्यानंतर तो हवेतून किती उंचीवर बाउंड्री पार करून गेला याचा विचार केला जातो आणि मग भौतिकशास्त्रातील नियमांच्या आधारे त्याचे अंतर मोजले जाते. बॉलरने फेकलेल्या बॉलचे स्पीड मोजण्यासाठी मैदानावर अनेक ठिकाणी स्पीड गन बसवलेले असतात. त्या बॉलरने फेकलेल्या बॉलचे स्पीड मोजण्याबरोबरच बॅटरने फटकावलेल्या बॉलचे स्पीड देखील मोजतात. बॅटरने किती उंचीवर बॉल फटकावला आहे हे मोजण्यासाठी मैदानावर विशिष्ट जागी सहा हॉकआय कॅमेरे बसवलेले असतात. हे कॅमेरे बॅटरने किती डिग्री अँगल मधून बॉल फटकावला आहे ते मोजतात. या आकड्यांचा न्यूटनच्या नियमात वापर करून सिक्सचे अंतर मोजले जाते.